नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर त्यांचे शौर्य, पराक्रम आणि धाडस हे दाखवणारा सिनेमा रिलीज झाला. या सिनेमामुळे संभाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा जगासमोर आला. हा सिनेमा बघताना आपल्या सगळ्यांच्या अंगावर काटा फुटला. संभाजी महाराजांचा त्याग, बलिदान, साहस, निष्ठा आणि हिंदवी स्वराज्याप्रती समर्पण बघून डोळ्यातून पाणी सुद्धा आलं. कशा प्रकारे औरंगजेबाने त्यांना धोक्याने पकडल्यानंतर 40 दिवस अमानुष छळ करून त्यांची क्रूरपणे हत्या केली आणि हे त्यांनी कसं सहन केलं असेल याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे पकडल्यानंतर मुघलांना ही भीती होती की मराठे कसाही आणि कुठूनही हल्ला करतील आणि संभाजी महाराजांना सोडवून नेतील. आणि याच भीतीने औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने लवकरात लवकर त्यांना 32 शिराळे, कराड, सांगली, दौंड या रस्त्याने आजच्या अहिल्यानगर येथील पेडगावच्या भुईकोट किल्ल्यावर आणले, ज्या किल्ल्याला पहिले बहादूरगड आणि आज धर्मवीरगड असे म्हटले जाते. 2 दिवसातच त्याने 320 किलोमीटरचा पल्ला भीतीपोटी पूर्ण केला. पण या सर्व घटनेत आपल्या सर्वांना एक प्रश्न नेहमी पडतो, तो म्हणजे संभाजी महाराज 40 दिवस मुघलांच्या छावणीत कैद होते, मग या 40 दिवसात त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न का केला गेला नाही? याचाच आढावा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी रोहित आणि तुम्ही पाहताय Marathi Vibe. मित्रांनो, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे हे विचार मराठ्यांचे होते. शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी हजारोंनी बलिदान दिलं, पण शिवाजी महाराजांना काहीही होऊन दिलं नाही. मग संभाजी महाराजांना वाचवायला का कोणी आलं नाही? मात्र 200-300ची सेना घेऊन लाखो मुघलांना कापणारे मराठे त्यावेळी कुठे होते? एवढे शूरवीर मराठे सरदार कुठे होते? हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो. सगळ्यांनी सोबत येऊन औरंगजेबावर हल्ला का नाही केला? मित्रांनो, पण असं नाही, या पाठीमागे पण खूप कारणे आहेत. ज्यावेळी धोकाधडी करून संगमेश्वर येथे संभाजी महाराज व कवी कलश यांना पकडले होते, त्यावेळी औरंगजेबाने त्याचा एक सरदार जुल्फिकार खानाला स्वराज्याची राजधानी रायगडावर हल्ला करायला सांगितलं होतं. लाखोंच्या मुघली सेनेनं रायगडाभोवती घेरा घातला होता. कोणीही आत जाऊ शकत नव्हतं किंवा कोणीही बाहेर येऊ शकत नव्हतं. एकीकडे हिंदवी स्वराज्याचे छत्रपती आणि एकीकडे पूर्ण हिंदवी स्वराज्य औरंगजेबाच्या कैदेत जाऊ शकत होतं. अशी परिस्थिती तेव्हा निर्माण झाली होती.
जुल्फिकार खानाच्या अशा अचानक हमल्याने स्वराज्याची राजधानी धोक्यात आली होती. अशा वेळी मुघली संकटातून राजधानी रायगडाला कसं वाचवावं, हिंदवी स्वराज्याला कसं वाचवावं याच विचारात प्रत्येक मराठा सरदार, प्रत्येक मराठा मावळा पडला होता. राजधानी रायगड मुघलांच्या हाती लागू नये याच कारणाने मुघलाने छत्रपती संभाजीराजांना धोक्याने कैद केलंय ही बातमी मावळ्यापर्यंत पोहोचलीच नाही. याचं दुसरं कारण असंही आहे की संभाजी महाराजांना पकडल्यानंतर औरंगजेबाने लाखोची फौज पाठवून मराठ्यांना ठिकठिकाणी नाकाबंदी करून घेरलं होतं. ज्या रस्त्याने संभाजी महाराजांना औरंगजेबापर्यंत घेऊन जायचं होतं त्या रस्त्याने लाखोंची मुघली फौज उभी केली होती. याच कारणामुळे मराठी मावळा त्या रस्त्यापर्यंत पोहोचू शकला नाही. याची सर्व तयारी औरंगजेबाने आधीच करून ठेवली होती. एकीकडे पूर्ण हिंदवी स्वराज्य आणि एकीकडे हिंदवी स्वराज्याचे छत्रपती अशा दोन्ही घटना एकाच वेळी घडतील असा कोणी विचार सुद्धा केला नव्हता. संभाजी महाराजांना सोडवाय गेलं तर रायगड किल्ला जाऊ शकतो आणि रायगडाला वाचवाय गेलं तर संभाजी महाराज. करावं तर नक्की काय करावं या विचारात, या पेचात मराठी मावळे पडले होते. संभाजी महाराजांना कसं सोडवायचं याची आखणी करायच्या अगोदरच मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना औरंगजेबापर्यंत पोहोचवले, जिथे औरंगजेब 5 लाखाच्या सैन्यासोबत तळ ठोकून बसला होता. आता तुमच्या समोर हा प्रश्न पडला असेल की स्वराज्याचे मावळे एवढे शूरवीर बहादूर होते, मग त्यांनी एक साथ मिळून औरंगजेबावर हल्ला का नाही केला? याचं पण उत्तर देतो. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांना संगमेश्वरमधून पेडगावच्या भुईकोट किल्ल्यावर नेले गेले. हा किल्ला पूर्णपणे सपाट जमिनीवर असल्यामुळे त्याच्या आसपास पर्वत किंवा टेकडी नाहीत. पूर्ण सपाट जमीन आणि त्यावर 5 लाख मुघली सैन्य, यामुळे मराठ्यांना त्यावर सरळ हमला करणे शक्य नव्हते. मराठी सैनिकांची सगळ्यात मोठी ताकद होती गनिमी कावा, पण खुल्या मैदानात हे शक्य नव्हतं. 20-30 हजार सैनिक 5 लाखाच्या सैन्याशी लढा देणं हे वाटतं एवढं सोपं नसतं. आणि त्यात रायगड किल्ल्यावर अचानक झालेल्या हमल्याने मराठी सैन्याला 2 हिश्श्यात वाटलं गेलं होतं. यामुळे मराठ्यांची ताकद अजूनच कमी झाली आणि जर या छोट्याशा सेनेने हमला केला असता तर 5 लाखाच्या सेनेपुढे टिकाव लागणं फार अवघड होतं. यामध्ये मावळे पण मारले गेले असते, रायगडावरती पण शत्रूंनी हल्ला केला असता आणि पूर्ण हिंदवी स्वराज्य औरंगजेबाला सहज मिळालं असतं. परत गुलामी आली असती, आया बहिणींची आबरू गेली असती, मंदिरे उद्ध्वस्त झाली असती, ना स्वराज्य राहिलं असतं ना शंभूराजे. स्वतः संभाजीराजांनी मृत्यू स्वीकार केला पण औरंगजेबासमोर हार नाही मानली. स्वराज्य वाचवण्यासाठी बलिदान दिलं. मराठ्यांनी प्रत्येक प्रयत्न केले पण ते संभाजी महाराजांना वाचवू शकले नाहीत. काही मावळ्यांनी जे शर्थीचे प्रयत्न केले ते आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
अशाच प्रकारच्या इतिहासातील शूर पराक्रमी मावळ्यांच्या व्हिडिओ पाहायच्या असतील आणि ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.